खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहोत प्रथमच अत्याधुनिक मशिनरीयुक्त जिम फोर्स फिटनेस.
फोर्स फिटनेस.
आमचा पत्ता Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj.
Open heart सर्जरीचं जे मशिनरी लागतं, जे तंत्रज्ञान लागतं, ते आता इथं उपलब्ध झालेलं आहे.
बार्देस्कर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल गडहिंग्लज यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त नवीन बायपास सर्जरी विभागाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले.
आज एक चांगली सोय या गडहिंग्लज शहरामध्ये झालेली आहे. ओपन हार्ट सर्जन आणि बायपास सर्जरी या दोन्हीची व्यवस्था गडहिंग्लजमध्ये नव्हती. यासाठी बेळगावला किंवा कोल्हापूरला जावं लागत होतं. आता गडहिंग्लज शहरामध्येच ही सोय झालेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले या योजनेतूनच हे ऑपरेशन होणार असल्यामुळं हे विनामूल्य आहे. महात्मा फुले जीवनदायी ही पाच लाख रुपयेपर्यंतची आता ही योजना आहे. व्हॉल्व बदलायचे असतील, पंपिंग कमी असेल, असे अनेक थोडे थोडे हृदयाचे प्रकार आहेत. त्यामध्ये देवरे हे अतिशय निष्णात डॉक्टर आहेत. कैलासवासी दिग्विजय खानविलकर साहेबांनी कोल्हापूरला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन केलं आणि सी पी आर हॉस्पिटल हे त्यासाठी हॉस्पिटल म्हणून दाखवण्यात आलं. एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना, एम डीच्या विद्यार्थ्यांना एकदा शिकवण्यासाठी डॉक्टर कोल्हे हे बॉम्बे हॉस्पिटलला होते, त्यांना आणण्यात आलं आणि त्यांनी ही सेवा सुरू केली. परंतु दुर्दैवाने ही पदं ही नियमित झाली नाहीत. अनेक वेळेला तो विभाग चालू राहायचा, अनेक वेळा तो विभाग बंद पडायचा आणि अशामध्ये डॉक्टर देवरे तिथे रुजू झाले आणि माझ्या प्रयत्नाने ते अनेक दिवस तिथे राहिले. आज अनुप बारदेस्करचं मी मनपूर्वक अभिनंदन करेन की एका चांगल्या सर्जनला तुम्ही या ठिकाणी आणलं. कसलाही हार्टचा पेशंट आला की पहिल्यांदा मी त्याला दाखवतो, हे मुंबईला यायचं पाहिजे काही कोल्हापुरात होणार आहे. ते तपासून सांगतात, साहेब याचं पंपिंग कमी आहे, जास्त आहे, ह्याला आता ऑपरेशन केलं की रिस्क आहे. आता मला वाटतंय हृदयविकार झटका आला आणि तो जर वाचला तर तीस चाळीस वर्षात काय होत नाही त्याला, कारण त्या धक्क्यात तो सावरला पाहिजे. सावरला की मग काय होत नाही, म्हणजे कितीही झाली होती मग तो काय चाळीस, तो हृदयविकार परात झाला, त्यात काही होत नाही. एकदा हा पोचला पाहिजे बस.
हा एक असा रोग आहे की याला जर आपण वेळेवर आपण जर केलं नाही तर फार मोठा धोका संभवू शकतो. म्हणून प्रत्येक माणसानं काळजी केली पाहिजे. आपला डायबिटीज, ब्लड प्रेशर असेल तर ते महिन्या दोन महिन्यात तपासलं पाहिजे, गोळ्या वेळेवर घेतल्या पाहिजेत. तुम्हाला आयुर्वेदिक, होमिओपॅथिक काय घ्यायचे त्या शाबुदाच्या गोळ्या घ्या, पण ही गोळी बंद करू नका.
ही जी शस्त्रक्रिया आहे ही एक अत्यंत अवघड अशी शस् शस्त्रक्रिया आहे. त्यासाठी लागणारे सर्व काही साहित्य, इन्स्ट्रुमेंट्स जसे heart lung machine, I A B P आपण इथे सर्व उपलब्ध केलेले आहेत. तसेच ते ऑपरेशनचा विभागाचे प्रमुख डॉक्टर किशोर देवरे सर हे साधारणतः एक चार हजार बायपास सर्जरी आतापर्यंत त्यांनी केलेले आहेत. एकदम एक्सपिरियन्स्ड हँड आहे आणि ते एक्सपिरियन्स आणि जे शिक्षण आहे ते संपूर्ण मुंबई इथे झालेलं आहे, बॉम्बे हॉस्पिटल इथे झालेलं आहे.
येथे बायपास सर्जरी म्हणजे हृदयासाठी लागणारे बायपास, वॉल्व रिप्लेसमेंट सर्जरीज किंवा व्हॅस्क्युलर सर्जरी, थोरॅसिक सर्जरी ह्या सगळ्या प्रकारच्या सर्जरी आता आपण इथे बार्देस्कर हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आपण सध्या जे आहे की मिनिमली इन्व्हेजिव्ह कार्डियाक सर्जरी म्हणजे छातीचं हाड न उघडता केवळ दोन बरगड्यांच्या आतनं जाऊन म्हणजे एक दोन ते तीन सेंटीमीटर कापून जी शस्त्रक्रिया केली जाते तिला मिनिमली इन्व्हेजिव्ह शस्त्रक्रिया म्हणतात. ती देखील सर्जरी आता आपण इथे सुरू करणार आहोत. म्हणजे या या कारणामुळे गडहिंग्लज किंवा आजूबाजूच्या भागातील ज्या स सगळ्या रुग्णांना हृदय शस्त्रक्रियेची गरज पडेल त्यांना आपल्याला इथे सेवा उपलब्ध करून देता येईल. आणि आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले योजनेद्वारे या शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत.
ते सांगा.
त्यामुळे यातल्या बहुतांश सर्जरी ह्या पूर्णपणे मोफत केल्या जातील. तर त्याचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा.
मंत्री महोदय मुश्रीफ साहेबांचे, ते ज्या ज्या मंत्र मंत्रालयाचं खातं त्यांच्याकडे असतं तिकडे चमत्कार होत असतात असं आहे. तर आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता शे ह्या क्षेत्रामध्ये जे खूप चांगलं काम होणार आहे, त्यामुळं हे जे सुरू आता इथं बायपास सर्जरीचं काम होतंय त्यासाठी आमचं आदरस्थान म्हणून मुश्रीफ साहेबांना बोलवलं आणि त्यांचा एवढा व्याप असताना सुद्धा या छोट्या कार्यक्रमाला ते आले. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
Have, you know, uh, for the benefit of the public and for the poor patients, this is the facility which is available in the entire taluk. This is the first time, and this is the first time in the history of any taluk. And people had to go till Kolhapur or Belgaum for this service, but now they need not go so far and they can get it done here, and that too free of cost under M J P J Y Yojana. So we request all of you to kindly use this opportunity and just uh, make use of this facility.
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून गडहिंग्लज शहरामध्ये आपण ही जी सोय केलेली आहे त्याला किती धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत, कारण त्याला खर्च किती येतोय ते आम्हाला माहिती आहे. आपण सगळी मशिनरी अद्ययावत आणली आणि देवळेसारखा एक चांगला सर्जन इथं आणलात, त्यावर मनापासून धन्यवाद देतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.